नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये 34 साईजचा ब्लाऊज आहे 3 डार्टचा दाखवणार आहे. त्यासाठी इथं जो मेन ब्लाऊज पीस आहे आणि हा अस्तरचा भाग, अस्तरच्या भागावरती मेजरमेंट घेते. सर्वात आधी अस्तरचा भाग हा डबल फोल्डमध्ये घेतलेला आहे, बघू शकता, आणि अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे. डबल फोल्डमध्ये कपडा आहे, बंद बाजू करून घेतलेली आहे. सर्वात आधी ब्लाऊजची उंची 13 इंच तयार आहे, तर 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं. 34 साईजचा ब्लाऊज आहे, पण वयस्कर बाई आहे त्यासाठी शोल्डर थोडे कमी घेणार आहे मी, 5 इंच शोल्डर आणि आर्मोल्स घेणार आहे 5 इंच, 5.5 इंच घेणार आहे. 5 इंच शोल्डर, 5.5 इंच आर्मोल्स आणि छातीचा चौथा भाग 9 इंच, शिलाई मार्जिनसाठी 1.5 इंच. छातीचा चौथा भाग 9 इंच, शिलाई मार्जिनसाठी 1.5 इंच. पाठीमागचा भाग आहे 1 इंचावरती गोलाकार. कमरेचा भाग, कमरी 8 इंच आहे. पाठीमागचा जो टक्स घालतो त्याच्यासाठी 1 इंच आणि शिलाई मार्जिनसाठी 1.5 इंच, पूर्ण 10.5 इंच. कमरेचा भाग किती आहे आणि पाठीमागचा टक्स घालतो त्याच्यासाठी ऍड करून घ्यायचं आणि शिलाई मार्जिनसाठी 1.5 इंच. जो इकडनं टक्स घालतो 3.5 इंच, बंद बाजूकडून 3.5 इंच वरती, उंचीला 4.5 इंच, 4 इंच तयार होतो, अर्धा इंच इकडे जातो थोडंसं त्यासाठी. आणि हा टक्स हा 1 इंचचा असतो. गळ्याची रुंदी घेणार आहे फक्त 2 इंच. पाठीमागचा भाग गळा 8 इंच, इकडून 2.5 इंच वरती घ्यायचं, इकडं 2 आणि इकडं 2.5 इंच, आणि त्याला आकार देऊन घ्यायचं फक्त.
असा. आता इथं कमरेच्या बाजूला थोडासा अर्धा इंच वरती करून घ्यायचं, म्हणजे इथं जो पाठीमागच्या भागाला दुमड पडते त्यासाठी इकडं अर्धा इंच कमी करून घ्यायचं, जास्त नाही, फक्त अर्धा इंच कमी करून घ्यायचं. आणि हा असं जॉईंट कमी करून घ्यायचं, जास्त नाही, हा असा. आणि तुमचा जर शोल्डर उतरत असेल तर काय करायचं बघा, इथं थोडासा अर्धा इंच गळ्याच्या बाजूमध्ये क्रॉस घ्यायचं, शोल्डर उतरत असेल तर हे असं. तर हा भाग कट करून घेते मी. आता इथे पाठीमागचा भाग मी कटिंग करून घेतलेला आहे. अस्तरचा कपडा जेव्हा आपण फोल्ड करून ठेवतो तेव्हा बंद बाजूकडनं हा पाठीमागचा भाग काढून घ्यायचा आणि त्यानंतर जी या साईडला ओपन बाजू असते त्या साईडला समोरचा भाग काढून घ्यायचा. आणि इकडं जो बाजूला हा कपडा असतो हा बाहीसाठी यूज होतो, त्यामुळे परफेक्ट कपडा होतो. आता इथं जे घेतलेलं आहे अर्धा इंच, काच बटन पट्टीसाठी अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आणि हा भाग असा ठेवून घ्यायचा, जसा आहे तसा ड्रॉ करून घ्यायचा. शोल्डर सेम घ्यायचे, पाठीमागचे समोरचे, फक्त अर्धा इंच वाढून घ्यायचं. आता काय करायचं बघा, हा जो आपण घेतलेला होता 14 इंच होता, तर 1 इंच वाढून घ्यायचं समोरचा भाग, पाठीमागच्या भागापेक्षा समोरचा भाग हा 1 इंच वाढून घ्यायचं. तर इथं मी 1 इंच वाढून घेतलेला आहे, हो आहे तसा भाग घ्यायचं, फक्त इथं 1 इंच वाढून घेतलेला आहे, इथं अर्धा इंच. आता काय करायचं बघा, हा बाजूला मी भाग करून घेते. सर्वात आधी तो आर्मोल्स आहे तो अर्धा इंच मध्ये कमी करून घ्यायचा समोरचा, असा अर्धा इंच कमी करून घ्यायचं. गळा रुंदी 2 इंच, पुढचा गळा आहे 6 इंचचा, याला शेप देऊन घ्यायचा.
त्यानंतर काय करायचं बघा, इथं जो आपण टक्स घालतो अर्धा इंचचा असतो, त्यासाठी इथं अर्धा इंच वाढवून घ्यायचं आणि इथं जो मोठा टक्स आपण घालतो त्यासाठी मी 1 इंच वाढवून घेत आहे, कारण बस पॉईंट जर जास्त असेल, बस तुमची छाती, तर तुम्ही जास्त वाढवून घेऊ शकता. तर इथं वयस्कर बाईचं आहे त्यामुळे फक्त मी 1 इंच वाढवून घेत आहे. तुम्ही इथं सेंटरमध्ये कितीचा टक्स घालताय त्याच्यावरून हा भाग वाढवून घ्यायचा फक्त. तर मी इथं 1 इंच वाढवून घेत आहे, हे असं अर्धा इंच आणि इथं खालच्या साईडला 1 इंच. त्यानंतर क्रॉस पट्टी खालून 3 इंच वरती, सेंटरमध्ये सुद्धा 3 इंच आणि ह्या साईडला 3.5 इंच वरती. तर हा भाग सरळ घ्यायचा आणि इथं फक्त तर इथं हा टक्स जो इकडनं टक्स आहे हा 3.5 इंच वरती पहिला टक्स आणि उंचीला 2.5 इंच वरती, रुंदीला हा दोन्ही साईडला 1-1 इंच आणि प्रत्येकी टक्समध्ये 2 इंचचा अंतर असला पाहिजे. हा टक्स सुद्धा 2 इंचचा. तर इथं प्रत्येकी जो टक्स घेतलेला आहे तो 2 इंचचा असला पाहिजे. एक फक्त जो खालचा टक्स आहे तो उंचीला 2.5 इंच घ्यायचा आणि प्रत्येकी टक्समध्ये 2 इंचचा अंतर असला पाहिजे. आता इथं काय करायचं बघा, आपण क्रॉस पट्टी जी काढलेली आहे योगपट्टी ती तशीच ठेवायची. वरच्या साईडला एक अर्धा इंच असा भाग कट करून घ्यायचा, कारण इथं टक्स घालणार नाही आपण, त्यासाठी हा भाग कट करून साईडला ठेवायचा. तर हा ब्लाऊज मी 3 टक्सचा फक्त शिवत आहे, त्यासाठी जो साईडला फिटिंगच्या साईडला टक्स असतो तो फक्त टक्स घ्यायचा नाही, जो आपण भाग कट करून ठेवायचा साईडला. क्रॉस पट्टी ही जशी आहे तशीच कट करायची, फक्त सेंटरमधला भाग कट करायचा, साईडला घ्यायचा. तर अशा पद्धतीने कटिंग करून घेतलेला आहे. हा भाग क्रॉस पट्टीचा झाला, हा वरचा झाला आणि हा आहे हा सेंटरमधला कट करून घ्यायचा, कारण इथं आपण टक्स घालणार नाही, त्यासाठी हा जो भाग आहे तो कट करून घेतलेला आहे. या प्रत्येकी टक्समध्ये 2 इंचाचा अंतर असला पाहिजे आणि असा राऊंड शेप तयार झालेला पाहिजे.
तर हा भाग समोरचा भाग, हा क्रॉस पट्टी. इथं मी क्रॉस पट्टी का घेतली कमी आहे, कारण हा टक्स घेतल्यानंतर हे असं बरोबर येतंय त्यासाठी. पाठीमागचा भाग झाला, समोरचा भाग झाला. आता बाही कटिंग करून घेते. बाही कटिंग करून कशा घ्यायच्या आणि बाहीला घडी ही कितीची घालायची बघा. बाहीला घडी घालताना छातीचा चौथा भाग किती आहे ते बघायचं. छातीचा चौथा भाग हा 9 इंच आहे, त्यासाठी तर मी एक अर्धा इंच वाढवून घेते, 9.5 इंच घडी घालून घेते. दोन्ही बाहीची घडी घेतलेली आहे, 9.5 इंचची मी घडी घालून घेतलेला आहे आणि बाहीची उंची आहे ती 9.5 इंच आहे. तर असा स्क्वेअर तयार करून घ्यायचा. बंद बाजू आहे, ओपन बाजूकडून 3 इंच गॅप उंची घेत आहे मी. बाहीची गॅप उंची 3 इंच आणि 2 इंच सरळ आतमध्ये घ्यायचं आणि इकडं 1 इंच, हा 1 इंच आणि हा 2 इंच. हा पाठीमागचा भाग, हा समोरचा भाग. दंडघेर 6.5 इंच, फिटिंगसाठी 5 इंच आहे, 1.5 इंच एक्स्ट्रा घेऊन मी 6.5 इंच दंडघेर घेतलेला आहे. तर इथे 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी. अशा पद्धतीने बाही मेजरमेंट घ्यायचं. छातीचा चौथा भाग किती आहे बघायचं, त्यानुसार घडी घालून घ्यायची. आता इथं अशा पद्धतीने बाही कटिंग केल्यानंतर मेन जो ब्लाऊज पीस आहे त्याचीसुद्धा कटिंग करून घ्यायची. अस्तर अगोदर आपण कटिंग करून घेतलेला आहे तोच भाग मेन ब्लाऊज पीसवरती ठेवायचा आणि कटिंग करून घ्यायचं, पण उलट सुलट ही बाजू बघून कटिंग करायची. आता इथं बाहीला मी बघू शकता तुम्ही असे मेजरमेंट करून ठेवत असते, म्हणजे शिवतेवेळी खूप इझी होतं. हा झाला पाठीमागचा भाग. पाठीमागच्या भागाला मी 1 इंच एक्स्ट्रा कपडा घेत असते आतमध्ये फोल्ड करण्यासाठी. एक्स्ट्रा मी इथं कमर जो आपण आतल्या बाजूला फोल्ड करतो तो मी मेन ब्लाऊज पीसमधूनच घेत असते. तर बाहीसुद्धा याच पद्धतीने कटिंग करून घेतल्या. समोरच्या भागाला अशी टिक करून ठेवायची, अस्तरच्या सुद्धा आणि मेन ब्लाऊज पीसच्या सुद्धा. बाही कटिंग केल्यानंतर समोरचा भाग कटिंग करायचा. समोरचे दोन्ही टक्स एकत्र येण्यासाठी काय करायचं बघा, अस्तरचा भाग आपण अगोदर एका साईडला मेजरमेंट घेतलं होतं, तो दुसरा अस्तरचा भाग त्याच्यावरती ठेवायचा आणि असं करून घ्यायचं. दुसऱ्यावरती सुद्धा सेम हे टक्स घातले जातात आणि ब्लाऊज हा व्यवस्थित होतो. उजवा आणि डावा बाजू व्यवस्थित बघून घ्यायची आणि त्यानंतरच कटिंग करून घ्यायचा. तर मी 36 साईजचा 3 टक्सचा हा ब्लाऊज कटिंग दाखवलेला आहे. व्हिडिओ आवडला लाईक शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ कसा वाटला एकदा नक्की सांगा. तर अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. अगोदर अस्तर कटिंग करून घेतला, त्यानंतर मेन ब्लाऊज पीस. व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल तर नक्की शेअर करायला विसरू नका आणि माझा इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.